जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण विसावी. अनुसंधान हा देहस्वभावच व्हावा. एकदा एका प्राध्यापकाचं अनुसंधानावर प्रवचन झालं. नंतर श्री महाराजांनी एका प्रौढ बाईंना विचारलं, अनुसंधान म्हणजे काय ते कळलं ना? बाई म्हणाल्या, विषय जरा अवघडच होता, पण सोप्या भाषेत आम्हाला समजेल आणि लक्षात ठेवण्यास सोपं जाईल असं आपण सांगावं. त्यावर श्री महाराज म्हणाले, स्त्रियांना अनुसंधान म्हणजे काय हे लक्षात ठेवणं अगदी सुलभ आहे. कुलीन स्त्रीचं सदा पदराकडं लक्ष असतं. कितीही घाई असली, कितीही मोठी कामं असली, कितीही मुलं अंगावर खेळत असली तरी बाईचं पदराकडं कधी दुर्लक्ष होत नाही. पदराकडं लक्ष ठेवणं तिचा एक देह स्वभावच होऊन बसतो. स्त्रीची ही जी अवस्था होते ती साधकाची नामाबद्दल होणं अगर भगवंताच्या स्मरणाबद्दल होणं यालाच भगवत अनुसंधान म्हणतात. ज्याप्रमाणे पदराकडे लक्ष असतं त्याप्रमाणे नामाकडं लावणं स्त्रीवर्गाला खरोखर सोपं आहे. ही होती आठवण विसावी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.